हाय, हॅलो, नमस्कार. परत एकदा श्वेताजीत ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या ब्लॉगमध्ये ज्या काही माझ्या स्पेशल म्हणजे साड्या आहेत, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा नक्की पूर्ण बघा सर्वांनी आणि त्या साड्यांची प्राईससुद्धा सांगणार आहे बरं का. तर ते तुम्हाला पटतंय की नाही प्राईस नक्की सांगा, पण जे काय आहे ते मी तुम्हाला खरं सांगणार आहे. तर ही फर्स्ट साडी आहे. तर ही बऱ्याच वेळेला तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसली असेल ही साडी माझी. तर ही पण साडी खरंच खूप छान आहे आणि हिचा पदर पण मस्त आहे, एकदम भारी आहे. आणि रुद्रांचा गेला इथं काम लावून मला. तर या साडीचा पदर ना खूप छान आहे, हे बघू शकता, पदर आहे साडीचा आणि त्याच्यावर ना असं डिझाईन पण आहे, वर्क आहे. तर मला अशा साड्या खूप आवडतात आणि गोंडे वगैरे आहेत, पण छान आहे, क्वालिटी एक नंबर आहे. आणि या साडीची प्राईस फक्त 1500 आहे. तर 1500 रुपयात ही साडी मी घेतलेली. फर्स्ट बोलतात ना कॉस्टली, तर ही साडी फर्स्ट आहे माझी कॉस्टली. आणि त्याच्यानंतर मग ही साडी एक आहे, ही बऱ्याच वेळा तुम्हाला दिसले माझ्या ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये. आणि ही पण साडी बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्यात की ताई ही साडी खूप छान आहे आणि हिची प्राईससुद्धा 1100 आहे. आणि ही साडी मी 1100ला घेतली होती आणि खूप छान आहे आणि पदर पण लय भारी आहे. पदरला पण अशीच डिझाईन आहे, दाखवते मी तुम्हाला पदर. छान आहे, म्हणजे साडी एक नंबर आहे. तर ही अशी डिझाईन, ही पदर आहे असं, हे असं खूप म्हणजे मस्त वाटतं साडी वेअर केल्यानंतर ना, असं लुक एकदम छान येतं आणि रॉयल लुक असं. तर नक्की सांगा माझ्या साड्या तुम्हाला कुठल्या आवडल्या. तर आता नवीन स्टॉक बोलतात ना येत राहतं, कारण का जसं जसं नवीन नवीन साड्या येतात तसं तसं आपण घेतोच. तर त्या साडीची किंमत होती फक्त 1100 आणि 1500च्या आतच साड्या आहेत माझ्या सर्व. आणि ही साडी मला आवडतं, खूप छान आहे, पण माझ्या नंदुबाईंनी घेतली त्यामुळे मला प्राईस माहिती नाही. पण ही साडी एकदम चापून चुपून बोलतात ना तशी बसतं, तर खूप छान आहे पण साडी. आणि जास्तीत जास्त माझ्या साड्या गुलाबी कलरच्या आहेत, कारण का असं काही नाही, पण गुलाबी कलर मला छान वाटतं म्हणून त्याच कलरचा घेते. पण आता ट्राय करते की जरा वेगवेगळे असे कलरच्या साड्या घ्यायच्या. आणि ही साडी माझ्या जावच्या मम्मीने मला घेतलेली आहे ही साडी. तर ही पण बऱ्याच वेळेला व्हिडिओमध्ये दिसले तुम्हाला. तर ह्याची प्राईस तर मला माहिती नाही, पण 1200पर्यंत आहे बहुतेक ही साडी. तरी पण छान आहे साडी, मस्त आहे एकदम. साडी अशी घातली ना की लय भारी लुक दिसते एकदम असं. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व दिसलेलीच आहे मी. तर या सर्व साड्या वेअर केलेल्याच आहेत. आणि आता ही एक साडी जी आपण बोलतात ना म्हणजे ओल्ड is gold, तर ही साडी पण नेसली ना की लुक भारी येतं. आणि ही साडी पण मी घेतली होती 400 रुपयाला आणि कापड क्वालिटी एक नंबर आहे बरं का, कापड क्वालिटी एक नंबर आहे. आणि पदर आहे ना त्याला वर्क नाही, खरं सिम्पलमध्येच आहे.
असं पदर आहे. पदर सिम्पलमध्येच आहे खरं, कारण काही साडीच म्हणजे बोलतात ना जुन्या जुन्या टाईपमध्ये असं, पण ओल्ड is gold. आणि खरंच लुक खूप छान येतं या साडीने माझा. तर ज्यावेळेस मी मराठमोळं लुक करते आणि बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहे, जेवढ्या मी साड्या तुम्हाला दाखवणार आहे तेवढ्या माझ्या व्हिडिओमध्ये साड्या आहेत. आणि हा ब्लाऊज अगदी सिम्पल शिवला मी, अगदी सिम्पल, असं एकदम सिम्पल, म्हणजे डिझाईन वगैरे काही नाही, पण छान वाटतं, लुक मस्त येते एकदम. असं आपल्याला व्हिडिओ करायला लागतात ना शेतकरी सॉन्ग वगैरे किंवा आपले विठ्ठलाची करायची असतात आपल्याला गाणी, त्यावेळेस मराठमोळं लुक केलं ना खूप छान दिसतं. तर ही साडी मी फक्त 400ला घेतली ही साडी. आणि बऱ्याचशा साड्या आवडतात ना तुम्हाला, तर मग आज बोललो साडी पण दाखवायच्या आणि माझे मग ती प्राईस पण दाखवायची कितीला घेतल्यात साड्या त्या. तर प्राईस मेन गोष्ट नाही, सर्वांची खूप सांगतात, आपल्यावर असते आपण प्राईस काय करतो यावर ती साडी आपल्याला भेटतं. तर आपण माप जर ती साडी आपल्याला 1000ला सुटत असेल आणि आपण प्राईसच केली नाही तर ती साडी आपल्याला 100% 1500पर्यंत भेटतं. तर तिकडं जिकडं तिकडं कंपन्या आहेत तिकडं आहे स्वस्त, पण आपण एक घेणार बोलल्यानंतर तिथपर्यंत जातच ना साडी ती. तर ही एक साडी आत्ता घेतलेली आहे मी जस्ट साडी. तर ही साडीची किंमत 750 आणि हिचा पदर पण खूप छान आहे, मस्त आहे. आणि साड्या म्हणजे अशा मी आता जास्तीत जास्त ना काटापदराच्या साड्या घेत नाही, कारण का नेसायचं बोललं ना की वैताग येतं, त्यामुळे असं पार्टीवर वगैरे असले ना तर बरं वाटतं. तर हा बघा हा पदर आहे साडीचा आणि वर्क आहे बरं का, म्हणजे छान आहे एकदम डिझाईन. तर कोणती साडी तुम्हाला आवडली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही आता झालंच साड्या आपल्या, एक राहिले लास्ट, तर ते पण मी शेअर करणार आहे. आणि आणखीन एक आहे ती आता तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओमध्ये दिसणार. तर ह्या साड्या आहेत ना त्या माझ्या स्पेशल साड्या आहेत आणि बाकीच्या पण आहेत त्या पण मला छान दिसतात खरं, पण त्या म्हणजे पूर्ण कमी प्राईसच्या, म्हणजे 300च्या आत अशा साड्या. आणि रेग्युलरमध्ये साड्या बोललं ना तर मेन गोष्ट कसं असते, पैसे किती पण जाऊ पण चॉईसवर महत्त्वाचं आहे, तुमची चॉईस कशी आहे ती. आणि ही एक साडी आहे, तर ही साडी फक्त आणि फक्त 1500 रुपयाला आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज पण दाखवते मी. तर ही माझ्या भावाच्या लग्नात मी घेतली होती साडी. आणि कापड तर काय विषय नाही, कापड पण छान आहे, फक्त याची काठ आहे ना ती जराशी कडक आहे ना, त्यामुळे असं हे वाटतं. तर ह्या साडीचा पण पदर बघा कसला भारी.
तर हा पदर आहे तिचा. खूप छान आहे ही पण साडी. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज तर लय भारी आहे. तर हा ब्लाऊज मी फिट करून घेतला परत, कारण का मला होतच नव्हता त्यामुळे. ब्लाऊजला डिझाईन पण आहे खूप छान. वर्क केलेलाच म्हणजे अगोदरच होता याच्यामध्ये ब्लाऊज हा वर्क केलेला. तर असा आहे ब्लाऊज, छान आहे म्हणजे असं गला वगैरे मस्त आहे. तर चला मी जाते आता बॅक. आणि माझं saree collection तुम्हाला कसं वाटलं स्पेशल आणि प्राईस सकट मी सांगितलेलं आहे तुम्हाला. तर कोणती साडी तुम्हाला आवडली नक्की सांगा. आणि तुम्हाला पण ह्यातल्या साड्या घ्यायच्या असतील तर ह्या सर्व साड्या आहेत ना माझ्या जेवढ्या मी तुम्हाला दाखवल्या आहेत त्यातल्या फक्त 2 साड्या आहेत त्या म्हणजे नंदेनी आणि जावच्या आईने घेतलेले आहे ना त्या त्यांची म्हणजे दुकान वगैरे आहेत. नाहीतर हे सर्व साड्या आहेत ना ईश्वरपूरमधील मनाली दुकान आहे ना तिथंच मी घेते. आणि आत्ता पण घेतलेली साडी तिथूनच घेतलेली आहे. तर बऱ्याच म्हणजे सर्व साड्या माझ्या तिथंच असतात, कारण का प्राईस पण रिझनेबल असते आणि क्वालिटी पण छान असते आणि व्हरायटी तर काही विषयच नाही. तर नक्की तुम्ही जाऊ शकता ईश्वरपूरमधील मनाली दुकानात. आणि मला तर ह्या साड्या खूप आवडतात. आणि तुम्हाला कोणती साडी आवडली तर कमेंट करा आणि भेटू आता लवकरच नेक्स्ट ब्लॉग. आणि thank you हा ब्लॉग तुम्हाला आवडल्याबद्दल. आवडला असेल तर नक्की लाईक डन करा आणि सबस्क्राईब पण करा. चला बाय, टेक केअर.